काय हो मंडळी, तोंडाला जर चव नसेल ना तर ह्या दोन डाळी वापरून छान असं फोडणीचं वरण बनवायचं. तुरीची डाळ एक वाटी घेतलेली आहे आणि मुगाची डाळ एक वाटी घेतलेली आहे. एका भांड्यामध्ये टाकून स्वच्छ धुवून घ्यायचं आणि कुकरला टाकून घ्यायचे. त्यानंतर गरजेनुसार पाणी घाला, थोडीशी हळद घालून कुकरच्या तीन ते चार शिट्ट्या करून घ्यायच्या. छान अशी डाळ शिजली जाते. त्यानंतर घोटून घ्यायचं आहे, गरजेप्रमाणे यामध्ये पाणी टाकून घ्यायचं. एका पातेल्यामध्ये जिरा आणि मोहरीचा तडका देऊन घ्यायचा, ठेचलेला लसूण घालायचा, कढीपत्ता, त्यानंतर हिरवी मिरची आहे ती चिरून घेतलेली ती सुद्धा टाकून घ्यायची. टोमॅटो घाला, टोमॅटोचा फ्लेवर खूप छान उतरतो ह्या वरणामध्ये. आणि कोथिंबीर घालायची, जर अशी हळद टाकायची आहे, पहिलीसुद्धा हळद वापरलेली आहे आणि छान असं मिक्स करायचं. नंतर ही डाळ घोटून घेतलेली आहे ते वतून घ्या, गरजेपुरतं पाणी घाला आणि छान मिक्स करा. मीठ घालायचं आहे आणि छान याला उकळी काढून घ्यायची, वरतून कोथिंबीर घाला. इतकं झटपट असं हे फोडणीचं वरण तयार होतं आणि अप्रतिम चवीचं हे वरण तयार झालेलं आहे.